सातारा जिल्हा परिषद निवडणूक जिंकण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जोरदार प्रयत्न सुरू केलेले आहेत. अनेक ठिकाणी प्रवेश होत आहेत, मात्र नऊ नोव्हेंबरला होणारा प्रवेश हा सातारा जिल्हा परिषदेच्या दृष्टीनं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं टाकलेला मोठा हा प्रयत्न असेल एवढं मात्र नक्की. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. सातारा जिल्हा परिषद ही पहिल्यापासून म्हणजेच काँग्रेसचा बालेकिल्ला असलेली ही जिल्हा परिषद, मात्र एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली आणि या सातारा जिल्ह्यामध्ये घड्याळाची टिकटिक सुरू झाली. शरद पवार, अजित पवार यांच्या रूपानं सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं बालेकिल्ला हा निर्माण झाला आणि बघता बघता सुरुवातीला दोन खासदार आणि दहा आमदार या जिल्ह्यानं भरभरून या शरद पवार आणि अजित पवार यांना दिले. मात्र दोन हजार तेवीस साली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. शरद पवार यांचा पक्ष वेगळा झाला आणि अजित पवार यांचा वेगळा झाला. मात्र सातारा जिल्ह्यातील घड्याळाची टिकटिक अजूनही अजित पवार यांच्या डोक्यामध्ये ही टिकटिक सुरू आहे. कसल्याही परिस्थितीत सातारा जिल्हा परिषद जिंकायचीच असा पवित्रा हा अजित पवार यांनी घेतलेला आहे. याचबरोबर या येणाऱ्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे सभापती करायचे हा मनसुबा अजित पवार यांनी औंध येथील सभेत जाहीरपणे बोलून दाखवलेला आहे. अजित पवार हे असं रसायन आहे की सातारा जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गट, गण आणि अनेक गावातील कार्यकर्त्यांना आजही नावानिशी ओळखतात. म्हणजेच काय, तर एका बाजूला भारतीय जनता पार्टीचा सुरू असलेला जोरदार वारू हा वारू रोखण्यासाठी अजित पवार यांनी कंबर कसलेली आहे. आता ती कशा पद्धतीने तुम्हाला सांगतो. काल राज्याचे मंत्री मकरंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली साताराच्या लेकव्ह्यू हॉटेलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व तालुकाध्यक्ष आणि सर्व जिल्ह्यातल्या प्रमुख नेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये काय लाईनअप होता, तर तो होता म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसने स्वतःची चाचपणी सुरू केलेली आहे स्वबळाची. प्रत्येक जिल्हा परिषद गट आणि गणनिहाय प्रत्येक तालुका अध्यक्षाला आदेश दिलेले आहेत की प्रत्येक गटात आणि गणातील काय परिस्थिती, कोण इच्छुक उमेदवार हे समोर आणा. म्हणजेच काय, अजित पवार हे अशा मूडमध्ये आहेत की कसल्याही परिस्थितीत सातारा जिल्हा परिषद जिंकायचीच. आता ती कशा पद्धतीने जिंकली जाईल? आता एकूण आठ विधानसभा मतदारसंघापैकी दोन विधानसभा मतदारसंघात आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत.
हे आमदार आहेत फलटण आणि वाई मतदारसंघामध्ये, म्हणजेच फलटणचे सचिन पाटील आणि वाई विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतः मंत्री असलेले मकरंद पाटील. आता आणखी वाईमध्ये मध्ये एक गिफ्ट दिलेलं आहे ते म्हणजेच खासदार नितीन काका पाटील यांच्या माध्यमातून. आता नितीन काकांच्यावर जबाबदारी आणखी वाढवून दिलेली आहे ती म्हणजेच कोरेगाव मतदारसंघ जो नितीन काकांना मानणारा गट आहे तो पूर्णपणे आता सक्रिय केलेला आहे. याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पार्टीला चा रोखण्यासाठी या ठिकाणी जोरदार प्रयत्न सुरू केलेले आहेत. दुसरा मुद्दा, मध्यंतरीच्या काळामध्ये मकरंद पाटील आणि जयकुमार गोरे यांच्यामध्ये झालेले शाब्दिक ज्या चकमकी आहेत याच्यावरून स्पष्ट इशारा देतोय की आगामी निवडणूक ही भारतीय जनता पार्टी विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस असं होईल. मात्र अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे गटसुद्धा हा भाजपला मदत करण्याच्या ऐवजी तो राष्ट्रवादी अजित पवार गटाला मदत करेल. उदाहरणार्थ पाटणमधून सुद्धा, उदाहरणार्थ कोरेगावमधून सुद्धा, उदाहरणार्थ जावलीमध्ये सुद्धा ज्या मेढा मेढामध्ये काल परिस्थिती झाली, थोड्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली भाजपावर. म्हणजेच काय, अजित पवार यांनी सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी जोरदार फासे टाकलेले आहेत. हे फासे कसे परफेक्ट पडतात हे पाहणं देखील गरजेचं आहे. यामध्ये सातारा जिल्ह्याचा जर विचार करायचा गेला तर अनेक ठिकाणी अजित पवार हे वेगवेगळ्या पक्षांची सुद्धा मदत घेण्याची शक्यता आहे. प्रसंगी जिथं जिथं वाटेल अगदी काँग्रेसची सुद्धा एक एखाद्या ठिकाणी ते मदत घेतील अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आता रहिमतपूर नगर परिषदेच्या मध्ये सुद्धा सध्या भारतीय जनता पार्टी महायुतीचं जरी वारं होत असलं तरी आत्ता नऊ तारखेला होणारे जे प्रवेश आहेत या प्रवेशाच्या वेळी असा संकेत मिळत आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, यानंतर शहाजी क्षीरसागर, यानंतर प्रभाकर घारगे आणि प्रभाकर देशमुख यांच्यासारखे मोठे नेते हे यावेळी प्रवेश करणार आहेत नऊ नोव्हेंबर रोजी. याचा अर्थ असा आहे की सातारा जिल्ह्यामध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली नऊ तारखेला होणारा कार्यकर्ता मेळावा हा आगामी नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी मोठा टर्नआउट ठरेल असे एकंदरीत वातावरण निर्माण झालेलं आहे. मात्र याला शह देण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं सुद्धा जोरदार तयारी दाखवलेली आहे. जे चार आमदार आहेत, जे व सातारा जावलीमध्ये शिवेंद्रसिंह राजे भोसले, त्यानंतर कराड उत्तरमध्ये मनोज घोरपडे, कराड दक्षिणमध्ये डॉक्टर अतुल भोसले आणि जयकुमार गोरे जे खटावमानमध्ये आहेत, ह्या सर्व मतदारसंघामध्ये सुद्धा अजित पवार यांनी आपापले फासे टाकायला सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ असा आहे की महायुतीमध्ये जोरदार रंगत पाहायला मिळेल आणि ही रंगत स्वबळापर्यंत जाईल असं एकंदरीत सध्या सध्या वातावरण दिसतंय. मात्र अजित पवार हे सातारा जिल्ह्यामध्ये कमबॅक करतील की काय अशी आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.